नमस्कार, मी Dr.Jaysinh Ohol. खोचक पण टोचक या सदराच्या माध्यमातून आपण एक चर्चित करंट जे काय बर्निंग इश्यूज आहेत त्या विषयावर एक दृष्टिक्षेप टाकत असतो किंवा त्यांचं एक विश्लेषण करत असतो. आणि त्याच अनुषंगानं आज एक नवा विषय आपण घेऊन तुमच्यासमोर येत आहोत. तर तो रिसेंटली आपण पाहिला असेल की दत्तात्रय होसाबळे RSSचे सरकार्यवाह आहेत ते, त्यांनी एक वक्तव्य केलं की भारतीय संविधानाची जी प्रस्ताविका आहे त्या प्रस्ताविकेमधील धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे शब्द काढून टाकले पाहिजेत आणि ती तशी वेळ आलेली आहे. त्याचबरोबर शिवराजसिंह चौहान यांनी देखील अशाच प्रकारचं वक्तव्य केलं. एकूणच आपण पाहूया, एक समाजवाद किंवा धर्मनिरपेक्ष तत्व याला या राष्ट्रीय सेवक संघ नेहमीच आक्षेप का घेतलं, याच्यामध्ये काय आक्षेपार्ह आहे, किंवा समाजवादी शब्द आणि धर्मनिरपेक्ष तत्व ह्याला हे विरोध का करतात हे आपण पाहून घ्या. तत्पूर्वी आपण समाजवाद म्हणजे काय किंवा धर्मनिरपेक्ष तत्व म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. धर्मनिरपेक्ष तत्व म्हणजे धर्मनिरपेक्षतेमध्ये राज्यसंस्था, राज्य हे कुठल्याही धर्माचा पुरस्कार करत नाही, ती तटस्थता बाळगते किंवा त्या धर्मामध्ये इंटरफेअर करण्याचा अधिकार नाही आहे किंवा सर्व धर्म समभाव आपण असं म्हणू शकतो सर्वसामान्यपणे. किंवा समाजवाद ह्या शब्दाचा ज्यावेळेस आपण अर्थ पाहतो त्या समाजवादामध्ये कल्याणकारी राज्य असा एक अर्थ आपण सर्वसामान्यपणे घेतला किंवा सामाजिक आर्थिक समता प्रस्थापित करण्यासाठी, सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासंदर्भात जे राज्य संस्था धोरण आखते त्याला आपण समाजवाद म्हणू शकतो. आणि हे समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता या तत्वाला वारंवारपणे RSSकडून एक आक्षेप घेतला जातो. 26 नोव्हेंबर 1949 साली ज्यावेळेस भारतीय संविधान स्वीकृत केलं गेलं, अंगीकृत केलं गेलं आणि 26 जानेवारी 1950 रोजी त्याची जी अंमलबजावणी केली गेली त्यावेळेस भारतीय संविधानामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष तत्व हे दोन शब्द त्या ठिकाणी त्यांचा समावेश नव्हता. मात्र या समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या संदर्भात भारतीय संविधान निर्मिती होत असताना त्यावर चर्चा विनिमय झालेली आहे. समाजवादी शब्द समावेश केला जावा, भारतीय प्रस्ताविकेमध्ये, भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये समाजवाद हा शब्द समावेश केला जावा अशी मागणी KT Shah हे संविधान सभेचे सदस्य होते यांनी केली होती आणि ही मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फेटाळून लावली होती की ते म्हणतात की विशिष्ट शब्दामध्ये आपल्याला शब्दबद्ध करू शकत नाही आहेत आपण, आणि त्यामध्ये हे समाजवाद हा शब्द समावेश करायचा का नाही किंवा राज्याचं जे काही वस्तू, राज्याचं काही धोरण आहे समाजवादी स्वरूपाचं, हे धोरण स्वीकारायचं का नाही आहे, त्या संदर्भात येणाऱ्या कालखंडामध्ये ते सत्तारूढ पक्षावर सोपवतात, ते सत्तारूढ पक्षावर सोपवतील. दुसरी बाब ते असे म्हणतायत की या शब्दामुळं आपण लोकशाही पंगू करू शकत नाही.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर एक आक्षेप घेतला की समाजवाद शब्द टाकून आपण या भारतीय संविधानाला एक समाजवादी संविधान असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकत नाही, त्याच्यामुळे शब्दबद्ध करायला नको किंवा पंथनिरपेक्ष किंवा धर्मनिरपेक्ष असं आपण त्या ठिकाणी शब्दबद्ध करू शकत नाहीयेत. मात्र इंदिरा गांधी यांच्या कालखंडामध्ये आणीबाणी सदृश परिस्थितीमध्ये 3 एप्रिल 1977 रोजी समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या शब्दाचा समावेश भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये केला गेला आणि तेव्हापासून आजपर्यंत आपण पाहतो की या समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या शब्दावर वारंवारपणे या देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक विचारधारा किंवा भाजप यांच्याकडून वारंवारपणे त्या ठिकाणी आक्षेप घेतला जातो. आता आक्षेप का घेतला जातो की भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष तत्व पाळते. आता ह्या दोन शब्दामुळे काय होतं की भारतीय स्वयंसेवक संघाची किंवा भाजपची गोची होते, ती गोची याकरिता होते की त्यांना धर्मधिष्ठित हिंदू राष्ट्र निर्माण करता येत नाही म्हणून. आणि दुसरं गोष्ट, समाजवादाला ते एक शत्रू मानतात, म्हणजे या ठिकाणी त्यामुळे त्यांना ते शब्द जड जातात किंवा त्यांना ते विरोध करतात, म्हणून त्यांचा कायमस्वरूपी एक विरोध आहे या शब्दांना, समाजवादी किंवा धर्मनिरपेक्ष या तत्वाला. मग आता आपण पाहूया की धर्मनिरपेक्ष तत्व भारतीय संविधानात अनुसरलेले आहे काय, तर निश्चितच आहे. किंवा हे शब्द दोन समाजवादी शब्द, समाजवादी किंवा धर्मनिरपेक्ष तत्व हे दोन शब्द त्यातून वगळले तरी देखील भारतीय संविधानाचा जो मूलभूत जो अर्थ आहे तो अर्थ बिलकुल बदलत नाही. कारण भारतीय संविधानामध्ये जी काय राज्याची मार्गदर्शक तत्वे त्यामध्ये आपण दिलेले आहेत त्या मार्गदर्शक तत्वामध्ये समाजवादी तत्वाचा पुरस्कार केलेला आहे. त्याचबरोबर जी काही मूलभूत अधिकार, जे काही मूलभूत अधिकार प्रदान केलेले आहेत भारतीय नागरिकांना, त्यामध्ये अनुच्छेद 25 ते 30 यामध्ये जे काही अधिकार प्रदान केलेले आहेत, धार्मिक स्वातंत्र्य प्रदान केलेलं आहे नागरिकांना, त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्ष तत्वाचा समावेश असलेला आपण दिसून येतो. तो कुठलाही धर्म निवडू शकतो, त्याचा आचार प्रसार करू शकतो, त्याचे पूजा वगैरे सर्व काही त्याचे विधी करू शकतो आणि त्याच्या संस्था आपण ते स्थापन करू शकतो. अशा प्रकारचं त्याला स्वातंत्र्य या ठिकाणी भारतीय संविधानाने दिलेलं आहे. म्हणून एकंदरीत राज्याची मार्गदर्शक तत्वाचा आपण अभ्यास केला तर त्या ठिकाणी समाजवादी तत्व हे त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे किंवा भारतीय मूलभूत अधिकारामध्ये स्वातंत्र्याचं मूलभूत जे काय अधिकार दिलेले आहेत त्यामध्ये देखील धर्मनिरपेक्ष तत्व त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय संविधानाचे अनुच्छेद 14 मध्ये राज्य हे इक्वलिटी बिफोर लॉ म्हणजे कायद्यासमोर सर्व समान, सर्वांना समान मानेल किंवा त्या ठिकाणी विशिष्ट राज्य कधीही विशिष्ट धर्माचा पुरस्कार करणार नाही अशा प्रकारची त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. एकूणच हे समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष तत्व हे दोन शब्द इन्क्लूड केल्यामुळे, त्याचा समावेश केल्यामुळं भारतीय संविधानावर कुठलाही परिणाम होत नाहीये. उलट भारतीय संविधानाचा जो अर्थ आहे ते परिभाषित करतात, अधिक स्पष्टपणे त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे. हे जरी इंदिरा गांधी कालखंडामध्ये झाले असले तर त्यानंतर 1992 साली SR Bommai या खटल्यामध्ये बेसिक स्ट्रक्चरमध्ये ह्या समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष तत्वाची त्या ठिकाणी त्याचा एक पुरस्कार केला गेला किंवा त्याचं तत्व मान्य करण्यात आलेलं दिसून येतं. त्याचबरोबर 2020 साली सुब्रमण्यम यांनी जी काही याचिका दाखल केली होती त्याच्यावर एक संजीव खन्ना अलीकडेच निवृत्त झाले, ते 2024 साली त्यांनी एक या संदर्भात त्यांनी त्या याचिकेवर एक स्पष्ट मत मांडलं की ते म्हणाले की इतक्या वर्षापासून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष तत्व हे त्या ठिकाणी आपण भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये आपण स्वीकारलेलं आहे, त्याच्यावर आता वाद करणे योग्य नाही आहे. त्या एक प्रक्रियेच्या भारतीय संविधानाचा एक भाग बनलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी जी दाखल केलेली याचिका होती, सुब्रमण्यम यांनी जी याचिका दाखल केली होती ती याचिका फेटाळण्यात आली. म्हणजेच एकंदरीत सुप्रीम कोर्टानं ती याचिका फेटाळली तरी देखील वारंवारपणे भारतीय संविधानामध्ये जे काय धर्मनिरपेक्ष तत्व प्रस्ताविकेमध्ये जे धर्मनिरपेक्ष तत्व जे आहे आणि समाजवादी जो शब्द समावेशन आहे याचं यावर वारंवारपणे आक्षेप घेतला जातो. आक्षेप घेण्याचं एकमेव कारण म्हणजे या देशाला धर्मधिष्ठित राष्ट्र जाहीर करण्यासंदर्भात, या देशाची ओळख धर्मधिष्ठित करण्यासंदर्भात या शब्दांचा कुठेतरी अडथळा होतो, म्हणून अशा प्रकारची भूमिका वारंवारपणे ह्या विशिष्ट विचारधारेच्या लोकांकडून केली जाते. यामध्ये भारतीय संविधानाचंही अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरे करत आहोत. यामध्ये भारतीय संविधान हे समृद्ध आहे, यशस्वीपणे वाटचाल सुरू आहे, मात्र त्यामध्ये जाणीवपूर्वक आता त्यामध्ये दत्तात्रय होसबाळे यांनी एक वक्तव्य केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान यांच्या संविधानामध्ये हे शब्द नव्हते, पण त्यामध्ये त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये बदल करून इंदिरा गांधी यांनी समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द त्यामध्ये घुसडले असं ते सांगतात. म्हणजे बाबासाहेबांचे संविधान बदलण्याचं कटकारस्थान काँग्रेसने केले असं त्यांना म्हणायचं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असं ज्यावेळेस म्हणतायत ते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रती त्या विशिष्ट विचारधारेच्या लोकांना किती आत्मीयता आहे. एकूणच संविधान स्वीकारल्यापासून गेल्या 75 वर्षामध्ये त्या विचारधारेनं संविधानावर किती आक्षेप घेतलेला आहे, संविधान त्यांना किती प्रिय आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान अशा प्रकारची कोटी करून एक झूल पांघरून त्या ठिकाणी भारतीय संविधानामध्ये त्या ठिकाणी त्यांच्या प्रती किती निष्ठा व्यक्त करतात हे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. म्हणूनच यामध्ये आपण लक्षात घेत असताना समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष तत्व ह्या दोन शब्द त्या प्रस्ताविकेतून जरी आपण काढून घेतले तरी भारतीय संविधानाचा जो मूलभूत ढाचा आहे, तो त्याचं जे मूलभूत सार आहे त्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा बदल होत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वारंवारपणे अशा प्रकारचे वाद काढून भारतीय संविधानाच्या बद्दल एक किलमिश समाजामध्ये पसरवण्याचं काम यासारखे या विचारधारेचे लोक करतात. यापासून आपण सजग राहिलं पाहिजे. आपण ज्यावेळेस अशा प्रकारच्या घटना आपल्या कानावर पडतात, वर्तमानपत्रामध्ये, सोशल मीडियामध्ये येतात, त्यावेळेस आपण इत्यंभूतपणे आपण स्वतः त्या शब्दाचा विशिष्ट अर्थ काय आहे, धर्मनिरपेक्ष तत्व आहे, ते भारतीय समाजाच्या हिताचा आहे, फायद्याचा आहे, समाजवाद म्हणजे काय हे आपण जाणून घेतलं पाहिजे. निश्चितच आपण एकूणच यामध्ये भारत समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता तत्व या विषयावर अलीकडेच एक चर्चा सुरू आहे, त्याच्यावर आक्षेप घेतले, या संदर्भात एक दृष्टिक्षेप टाकला. याप्रमाणे आपण अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक एक बर्निंग इश्यूवर आपण एक नियमितपणे एक दृष्टिक्षेप टाकणार आहोत. या खोचकपण आणि टोचक या संदर्भात आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो.